इलो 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 वेंगुर्ल्याचो हापूस आंबो इलो.
येन बस
दादा घ्या हापूस आंबा.
हो
वेंगुर्ल्याचा?
हा वेंगुर्ल्याचा. हा बघ आमचा वेंगुर्ल्याचा हापूस आंबा.
अरे वा. दादा आपलं नाव काय?
घ्या दादा हापूस आंबा.
दादा आपलं नाव काय?
माझं नाव अजित धुरी.
अरे वा. आपला आपण आंब्याचा व्यवसाय का?
हा आंब्याचा व्यवसाय.
अरे बापरे. काय कोणत्या कोणत्या प्रकारचे आंबे आपल्याकडे?
हापूस आहे पायरी आहे. केस केस हापूस आहे.
हे हे कसं आहे? हे काय हे कोणतं आहे? हापूस हा कसा किलो?
हा तीनशे रुपये डझन.
तीनशे रुपये डझन
डझन?
हा.
अरे वा.
अरे
हा पायरी आहे.
अडीच
अडीचशे रुपये डझन.
हा पण वेंगुर्ल्याचा अरे हा छोटा कोणता आहे
हा वेंगुर्ल्याचा. हा? हा हापूसच आहे.
ह्याचा काय भाव आपल्याकडे अडीचशे
हा अडीचशे. हा कसं आहे सोनं बघा दादा आपली. हा पण हापूस आहे दादा छोटावाला.
अरे बापरे. दादा मग
छान आंबा आहे.
दादा आपलं आंब्याचा व्यवसाय का?
हा आंब्याचा व्यवसाय.
कुठे करतो?
हा प्रॉपर वेंगुर्ल्यातच.
वेंगुर्ल्याच आहे तू प्रॉपर?
हा वेंगुर्ल्यात.
अरे वा. बघा आपला वेंगुर्लाचा पूर्ण व्यवसाय इथं इकडे सगळे आंबे आहेत. हे कुठले आपले हे कुठले वेंगुर्ल्याचे सगळे आंबे का?
हा. वेंगुर्ल्याचेच आहेत प्रॉपर.
अरे बापरे. म्हणजे बाहेरचे आंबे नाही शेतकरीचे आंबे आहेत लोकांचे.
बाहेरचे नाही इथलेच आंबे आहेत. हा.
अरे वा. तर या प्रकारे इकडं दादा स्टॉल आहे पूर्ण बघा बघू शकता तिकडे बसतो. दादा मग तू फुल टाइम हेच करतो का?
हा फुल टाइम हेच करतो मी.
अरे वा. वेंगुर्ल्यामध्येच.
हा वेंगुर्ल्यामध्येच.
आणि सीझन असेल तर दुसरं काय करतो?
हा दुसरं हे करतो.
जर समजा दादा कोणाला घ्यायचे असले आंबे तर कुठे यावं लागेल?
इथे वेंगुर्ल्यात. वे तुळस वडकोल हा हा प्रॉपर मार्केटला.
वेंगुर्ल्यात कुठं? अच्छा प्रॉपर मार्केटला का? आणि टायमिंग काय असतो इथला?
टायमिंग सकाळी सात ते संध्याकाळी आठ.
अरे वा. बघूया आता आपला दादा एक आंबा कापून दाखव.
दाखवतो. चला तुमका कापून दाखवतोय मी वेंगुर्ल्याचो हापूस आंबो.
दादा सांभाळू ना सुरी आहे.
हा.
उडून जातो काप दाखव.
दादा मग आपलं शिक्षण काय झालं?
हा?
शिक्षण?
बारावी.
बारावी आहे?
हा.
बारावी
अरे वा. डायरेक्ट व्यवसाय लागला का मग?
हो.
बघा आपला कोकणी माणूस व्यवसाय लागलेला आहे बारावी शिकून पण. आणि मस्तपैकी वेंगुर्ल्यामध्येच आपल्या गावामध्येच.
मग सीझन मध्ये कोकणी माणूस किती आंबे खातो दिवस दिवस दिवसाला तुम्ही किती खाता
आमच्या गावात? आम्ही दिवसाला नाही म्हटलं तरी ज- वीस डझन डझन
एक डझन.
डझन भर आंबे?
खातो. हा.
अरे वा.
तुमचीच भाग दिसते अरे
हा. हा बघ. नाही झोपत
बापरे. बघा मस्तपैकी रसीला आंबा झालाय पूर्ण. काय डाग बिग नाही तुम्ही बघू शकता पूर्ण डाग नाही काय नाही एकदम स्वच्छ आंबा काय तुम्हाला वाटेल दिसणार पण नाही. बघा मस्तपैकी. तर या प्रकारचे आपले कोकणी माणूस इथे व्यवसाय करतोय.
हा बघा किती रसीला आहे एकदम जबरदस्त
बघा असं प्रेम तुम्हाला कोकणात भेटणार आहे.
हा बघा मस्त आता हा तुम्हाला लाल लाल अं, हा तुम्हाला पे- दिसेल कलर मध्ये पण आता टेस्ट आता आपण करून पाहूया
ना.
बघा असंच प्रेम तुम्हाला इथे भेटेल कोकणामध्ये.
इकडे आशुतोष करतोय
असे माणसं आहेत. बघा किती माणसं जमलेले इथे.
हे बघा सगळे जमले तिकडे हे सगळे आंबा लवर आहेत त्यांना सगळ्यांना
हे सगळे ना उद्योजक आहे. हे सगळे छोटे छोटे उद्योजक आहे. सगळ्यांचे छोटे छोटे बिझनेस आहे. सगळे कोकणी माणसं आपले हे. तर नक्की क्रॉफर्ड मार्केट तुम्ही या असे लोकांना सपोर्ट करा आणि आपले कोकणी पुढे न्या.
नंबर घ्या.
डिफरंट व्हरायटी
माझा.
थांबा एक मिनिट आम्ही टेस्ट करतो.
भरपूर आहेत
तर आता आम्ही टेस्ट करणार आहे. आपण पण टेस्ट करतो. आपण चला आपण दोघं टेस्ट करू. ठीक आहे. तर तिकडे ब्लॉक करतोय मी इकडे ब्लॉक करतोय. टेस्ट करूया. मी इकडे इकडून दाखवतोय मी दाखवतो.
येस येस येस
चला.
बघा.
हम्म.
काय आंब
खूप भारी खूप भारी एकदम ज्यूस एकदम एकदम भारी.
मस्त आहे आंबा.
आता पायरीचा एक खाऊन बघा ना.
हा आता पाच डझन घेऊन जावा है ना?
घेऊन जा.
नाही नाही नाही. पायरीची टेस्ट जास्त.
तुमचं वडकुलाक जातलो घेऊन तुमका.
मग त्याला जास्त डिमांड येणार ना.
एक
हम्म.
इकडे इथे आला तर दादा पण असेल आणि अं, काकी तुमचं नाव काय
माझं नाव दीपा दिलीप बांदवलकर.
अच्छा तुम्ही दररोज हां
इथे इथे या इथे या.
हा दर दिवशी बाजारात येते.
इथेच बसता आंब्याच्या मध्ये आंबे विकता बाकी टाइमला काय असतं आपल्याकडे अच्छा
हा इथेच बसते. हा भाजीपाला विकतो. हा सीझन सारखा धंदा करते मी.
अच्छा म्हणजे वेंगुर्ला इथं क्रॉप मार्केटच्या ह्याच्यामध्ये आलं की इथे जागा लक्षात ठेवा इथे
इथेच बसते इथेच.
दादा कुठला आंबे हवे आपला नंबर काय?
माझा नंबर आहे पंच्याण्णव एकोणतीस अठ्ठ्याहत्तर वीस तेहतीस.
हा.
अच्छा वेंगुर्ल्याचा आंबेवाला
बघा मित्रांनो.
हा वेंगुर्ल्याचा आंबेवाला.
अरे वा.
हा नंबर परत नंबर सांगितला
पंच्याण्णव एकोणतीस अठ्ठ्याहत्तर वीस तेहतीस.
आता इथं कुणी पण ऑर्डर दिली कुणी पण पेटी क- मागवली अं, मोठी तरी देऊ शकता बघा मंडळी आता हे आंबे तुमच्या घरी पोन पोहोचणार आहे मुंबई पुणे महाराष्ट्र कुठे पण फक्त दिलेल्या नंबरवर संपर्क करा वेंगुर्ल्याचा आंबेवाला
हा देऊ शकतो आपण. पार्सल आम्ही करू शकतो. कुठे पण. हो.
अरे वा.
दादा धन्यवाद शुभेच्छा शुभेच्छा.
धन्यवाद. शुभेच्छा.